असं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये Jalinder Supekar यांच्या संदर्भामध्ये आम्ही असंख्य प्रश्न विचारले, कारण त्याच्यामध्ये तुमचा फोन कनेक्ट होईपर्यंत मी माझ्या पद्धतीनं आता महाराष्ट्रासमोर आलेल्या गोष्टी सांगतो. जर तुम्हाला माझा आवाज येत असेल तर मुख्यत्वे ते जेव्हा जळगावला SP होते तिथपासून त्यांची कारकीर्द वादग्रस्त बनली. एका अधिकाऱ्यानं आत्महत्या केली, त्याचे दोन पान आमच्याकडे पण आहेत. अत्यंत भावनिक होऊन त्यांनी लिहिले ते पत्र आणि त्या पत्राच्या शेवटच्या ओळीमध्ये त्यांचं वाक्य आहे की या अधिकाऱ्यामुळे मी आत्महत्या करतोय. पोलीस दलातला एक अधिकारी आपल्या वरिष्ठाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करतो. तिथपासून Jalinder Supekar यांचा सुरू झालेला प्रवास हा आता राजू शेट्टी यांनी केलेल्या आरोपाप्रमाणे 500 कोटीपर्यंत येऊन थांबला. आणि ह्या थांबला नाहीच आहे तो मुळात, त्याच्यात अनेक सगळे वेगवेगळे संदर्भ येत आहेत. आणि त्या संदर्भामध्ये एक गोष्ट अशी दिसते की ज्याला इंग्रजीमध्ये आपण ब्लेटंट म्हणतो, की कुठलाही नियम पाळायचा नाही, आपल्या मनाला वाटेल तशा पद्धतीनं करायचं. आणि त्या सगळ्याच्या सेंटरला असतं, कोरला असतं ते आर्थिक व्यवहार. कुंभार साहेब, तुम्ही ज्या वेळेला अमिताभ गुप्ता हे सीपी होते पुण्यामध्ये, तर मला आठवतं की त्या काळामध्ये त्यांच्या आधीचे सीपी आणि आत्ता नंतर आलेली सीपी यांच्याही मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर ते प्रश्न एक पुणेकर म्हणून तुम्ही बघतच होतात ना की अमिताभ गुप्ता यांची वादग्रस्त कारकीर्द, की जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये वाधवान कुटुंबियांना सगळं जग हे बंदिस्त असताना घरामध्ये त्यांनी स्पेशल प्रोटेक्शन देऊन महाबळेश्वरात ते घेऊन गेले. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे दोनच अधिकारी होते, एक होते Jalinder Supekar आणि दुसरे होते अमिताभ गुप्ता.
नाही, याच्यामध्ये म्हणजे आता गेली अनेक वर्षे बघत असल्यामुळे याच्यामधलं नाविन्य संपलेलं आहे आणि आपण ज्या विषयावर आता चर्चा चर्चा करतोय ते फक्त पुढे आलेल्या गोष्टींवर करतोय. अमिताभ गुप्ता ज्या वेळेला आले त्यावेळेला अमिताभ गुप्तांची पूर्वीची कारकीर्द आणि ते इथं का आले याच्या संदर्भात आम्ही प्रश्न उपस्थित केले होते. त्यांनी ज्या वाधवान कुटुंबियांना पाठवलं त्याच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केले. त्याच्या पुढं काय झालं याच्यामध्ये राजकीय पॅटर्नेज असल्यामुळे कुणावरही कधीही कारवाई होत नाही आणि यांना माहिती असतं की ते तशी कारवाई कधी होणार नाही. त्यामुळे पुन्हा हे आताचं जे तुम्ही प्रकरण सांगताय, जर एक अधिकारी लिहून देत असेल की आत्महत्या कुणामुळे केली ते आणि कारवाई होत नसेल तर ही राजकीय गरज किती मोठी आहे राजकारण्यांची की त्यांना असे अधिकारी हवे असतात, त्यांना हवे तिथं बदली मिळते, बढती मिळते, त्यांना संरक्षण मिळते, हे सगळं होत राहतं. याच्यामध्ये दोष खरं तर आता मला नाईलाजानं नागरिकांवर द्यावा असा वाटतोय की अशा लोकांना जे अशा
नाही हो, नागरिक काय करणार? नाही नाही विजय कुंभार साहेब ऐका, मी अंजली दमानिया यांच्याकडे जातो.
मान्य आहे तुमचं, मान्य आहे तुमचं मला.
नागरिक काय करणार? नाही, नागरिक हतबल आहे, नागरिक हतबल आहे. तुम्ही ह्या सगळ्या प्रकार अंजली दमानिया यांची हतबलता मी किती वेळेला त्यांच्याशी बोलताना ऐकलेली आहे. म्हणून तर मी हा प्रश्न त्यांना विचारला ना की तुम्ही राज्य सरकारकडं ह्या तीन लोकांच्या बद्दल माझा स्पेसिफिक प्रश्न होता आणि तुम्ही तुमचा मुद्दा कंटिन्यू करा अंजली दमानिया. मूळ मुद्दा असा आहे की राज्याच्या मुख्य सचिवांनी काय केलं?
राज्याच्या गृह सचिवांनी काय केलं? आणि राज्याचे मुख्यमंत्री जाहीरपणे म्हणतात की मला राज्याचा कारभार हा स्वच्छ हवा आहे, राज्य मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी सुद्धा स्वच्छ कारभार करावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अजून तरी श्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा ही चांगली आहे गृहमंत्री म्हणून सुद्धा. असं असून सुद्धा सुपेकरांच्या बद्दलची कारवाई का होत नाही, ज्याला इंग्रजीत मिलियन डॉलर क्वेश्चन म्हणतो आपण, तसा आहे.
नाही, तो मिलियन डॉलर क्वेश्चन एवढ्यासाठी आहे कारण त्यांच्या आत्ताच्या सरकारमध्ये त्यांना अजित पवारांची गरज आहे आणि अजित पवारांचे सगळे जे आत्तापर्यंत आपल्याला राहुल, आपण सिंचन घोटाळ्यावर किती लढलो होतो, एवढा असताना चार्जशीट फाईल झालेली असताना सिंचन घोटाळा बंद केला जातो. भुजबळांच्या महाराष्ट्र सदन घोटाळ्यात आपण बघितलंय, इतकं क्लिअर कट एस्टॅब्लिश झालेलं असताना तो देखील बंद करण्यात येतो. म्हणून आमच्यासारख्यांना प्रश्न पडतो की आपण लढून उपयोग तरी आहे का? तर आता राहुल, याच्याकडे जाण्याआधी मला हा जो जळगावचा मी मुद्दा मांडत होते आणि तो फोन जो कट झाला, तर मला तिथून जरा तो मांडू दे, कारण लोकांपर्यंत नाही या गोष्टी जाऊ दे की मॅन्युप्युलेशन्स कशी केली जातात. तर एक LCB नावाचं एक डिपार्टमेंट असतं. LCB म्हणजे लोकल क्राईम ब्रांच. हे प्रत्येक जिल्ह्यात त्यांचं एक LCBचं ऑफिस असतं. आता LCBचं खरं काम काय आहे की पूर्ण जिल्ह्यावर वॉच ठेवणं. जर पोलीस कारवाई करत नसतील तर त्यांना सांगून किंवा धाड टाकून ती कारवाई करून घेणं किंवा अशा पोलिसांना सुद्धा धारेवर धरण्याचं काम हे LCB करतं. पण जर LCBचा वापर हा त्यांच्याकडनं पैसे काढण्यासाठी किंवा हफ्ता घेण्यासाठी असेल तर कठीण होणार आहे आपल्या राज्याचं. तर हे जे जेव्हा SP होते तेव्हा SPच्या म्हणजे त्या LCBच्या जाचाला कंटाळून PSI, जसं मी आता जे वाचून दाखवलं की 10,000 रुपये द्यायचे, 25,000 रुपये द्यायचे, जी दुसरी क्लिप आहे त्याच्यात त्या PSIनी 25,000 रुपये पोचवले होते. तर हे दिले जातात आणि तेव्हा हळूहळू SPपर्यंत जातात. तर हे जी किकबॅक सिस्टम त्यांनी बनवली आहे आणि जे गोल्ड कॉईन आहे ते तर थेट SPकडेच द्यायचं आणि हे देताना त्यांच्यापर्यंत पोचले की नाही हे देखील जेव्हा चेक होतं, मला असं वाटतं हे इतकं भयानक आहे.
नाही, त्या जर दोन ऑडिओ क्लिप असतील अंजली दमानिया, त्या जर तुमच्याकडे असलेल्या दोन ऑडिओ क्लिप ज्या आहेत त्या आपण महाराष्ट्राला ऐकूया.
आता हे सांगताय की नाही तर मी मला ते कृषी त्याच्या
आम्हाला छोटासा एक कमर्शियल ब्रेक घ्यायचा आहे, ऋतुजा तो ब्रेक घेईल आणि मधल्या काळामध्ये त्या ऑडिओ क्लिप तुम्ही आमच्याकडे पाठवा, आपण जाहीरपणे त्या ऑडिओ क्लिप ऐकू आणि पुन्हा आपण ही चर्चा चालू ठेवणार आहोत. ऋतुजा.
अगदी.